29 केसेस केल्या माझ्यावर, 29, एक नाही भाऊ, 29 केल्या, पण एकदाही कुणाच्या पुढे मान नाही झुकवली. सामोरं गेलो, छाती पुढे करून सामोरा गेलो, एकदा मान नाही झुकवली. आणि एक केस झाली तर कुठं कुठं पळते, कुठं कुठं पाया पडते, कोणाकोणाचं पाय धरतंय, त्याला एक काळीज लागते ना. आणि एक लक्षात घ्या, आपण जेव्हा दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो ना, तेव्हा आपल्यासाठी आपोआप तयार होतो. तेव्हा कधीही कुणाचं वाईट करून कधीही आपलं चांगलं होत नाही. कट कारस्थान कधी, आजपर्यंतचा इतिहास बघा, रामायण महाभारतापासून आजपर्यंतचा इतिहास काढा तुम्ही, कधीही कट कारस्थान करणारा कधीही जिंकला नाही. कधीही कट कारस्थान करणारा जिंकला नाही. शकुनी मामा महाभारतात कट कारस्थान केलं, बरोबर ना? शकुनी मामाने केलं, पण किती काळ होता महाभारतात? शकुनीने चाली रचल्या, पांडवांना वनवासाला पाठवलं, काय काय केलं, पण ते किती काळाचा आनंद होता? खूप कमी कालखंडाचा आनंद होता तो. त्यामुळं आजपर्यंतच्या इतिहासातला कुठलाही षडयंत्रकारी कधी जिंकला नाही, कायम सत्य जिंकलेलं आहे. जयकुमार गोरे सोबत सत्य आहे, म्हणून जयकुमार गोरे आज इथं उभा आहे.